महिला आणि बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत 236 पदांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. ही भरती परीक्षा पूर्ण झाल्यानंतर पाहू शकता फेब्रुवारी महिन्यातच जी उत्तर तालिका आहे, पहिली उत्तर तालिका ही TCS मार्फत जाहीर करण्यात आली होती आणि पहिल्या उत्तर तालिकेनंतर अद्यापपर्यंत पाहू शकता त्यासाठी आक्षेप घेण्यासाठीचा एक आठवड्याचा वेळ देण्यात आला होता, पहिल्या उत्तर तालिकेवर ऑब्जेक्शन घेण्यासाठीचा. यामध्ये ऑब्जेक्शन घेतलेल्या उमेदवारांसाठी पुढची जी अपडेट आहे म्हणजेच त्यांची जी दुसरी उत्तर तालिका कधीपर्यंत येणार आहे, त्याचबरोबर जी उत्तर तालिका आहे या उत्तर तालिकेमध्ये पुढची जी प्रोसेस आहे यामध्ये आक्षेप घेण्यासाठी पुन्हा तुम्हाला वेळ मिळेल का, पुन्हा आक्षेप घेता येतील का दुसऱ्या उत्तर तालिकेवर, त्याचबरोबर अंतिम निकाल कधीपर्यंत लागू शकतो हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकता महिला आणि बाल विकास विभागाची जी 236 जागांसाठीची भरती प्रक्रिया विविध पदांसाठीची घेण्यात आली होती. यानुसार गट क आणि गट ड संवर्गातील जे 236 जागा आहेत, संरक्षण अधिकारी आहे, परिवीक्षा अधिकारी, लघुलेखक उच्च श्रेणी आहे, निम्न श्रेणी, काळजीवाहक, त्याचबरोबर स्वयंपाकी इत्यादी जे विविध पदे आहेत यांची भरती परीक्षा झालेली आहे. आता TCSचा जो पॅटर्न आहे कसा पाहू शकता, TCSचे जे परीक्षा होतात ह्या TCSच्या परीक्षा झाल्यानंतर त्यांची जी पहिली उत्तर तालिका असते ही लगेचच 1 ते 2 आठवड्यामध्ये ही जाहीर केली जाते. पण त्यानंतरची जी पुढची प्रक्रिया आहे, यानंतरची प्रक्रिया यामध्ये उमेदवारांचा जो निकाल आहे, निकालामध्ये पाहू शकता दुसरी उत्तर तालिका आहे, दुसऱ्या उत्तर तालिकेनंतरनं जो नॉर्मलायझेशन नंतरचे गुण आहेत यासाठी वेळ लागतो. तर पाहू शकता TCS मार्फत विविध पदांसाठी भरती परीक्षा घेतली जाते. या अगोदर तलाठीसाठीची भरती प्रक्रिया जी जवळजवळ पाहू शकता 4500 जागांसाठीची होती. तर यामध्ये पाहू शकता जो उमेदवारांची पहिली उत्तर तालिका 2 आठवड्यामध्ये आली होती आणि उत्तर तालिकेनंतरनं उमेदवारांची जी दुसरी उत्तर तालिका होती म्हणजे त्यासाठी दुसऱ्या उत्तर तालिकेची अंतिम उत्तर तालिका जी आहे आन्सर की यासाठी जवळजवळ 1 महिन्यापेक्षा जास्त वेळ लागला होता. आता त्या ठिकाणी पदा जास्त होती 4500. आता पाहू शकता महिला आणि बालविकास विभाग याची भरती प्रक्रिया आहे ही 236 जागांसाठीची होती, तरीसुद्धा यासाठी 1 महिन्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. अजूनसुद्धा अंतिम उत्तर तालिका जी आहे ही जाहीर झालेली नाही आहे. तर एवढा वेळ का लागतो? तर पाहू शकता TCSची जी भरती परीक्षा आयोजित केले जातात, विविध भरती परीक्षा सध्या नागपूर महानगरपालिकेची सुरू आहे, समाज कल्याणची झालेली आहे, त्याचबरोबर ICDSची सुद्धा झालेली आहे. पाहू शकता तर ह्या परीक्षा ज्या आहेत ह्या परीक्षा चालू आहेत, त्याचबरोबर इतर येणाऱ्या परीक्षा यांचंसुद्धा काम जे आहे TCS मार्फत केलं जातं. आता ह्या विविध परीक्षा घेत असताना TCS मार्फत ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात यामुळे पाहू शकता प्रत्येक परीक्षेचं नियोजन करून त्यांचा निकाल लावणं, त्यांची जी आक्षेपांची प्रोसेस आहे यासाठी वेळ लागतो. आता पाहू शकता उत्तर तालिका जाहीर झाल्यानंतर जे उत्तर तालिकेवर आक्षेप घेतले जातात, आक्षेप घेतल्यानंतर सुट्टींच्या दिवसानंतरनं जे कार्यालयीन सुट्टी आहेत ह्या सुट्ट्यांच्या दिवसांच्या नंतर जे वगळून त्यामध्ये उमेदवारांचे जे आक्षेप प्राप्त झाले आहेत, आता 236 जागांसाठी समजा 1 लाख उमेदवारांनी अर्ज केलेत असं समजलं. तर 1 लाख उमेदवारांनी 50,000 कमीत कमी आक्षेप आलेले आहेत, ऑब्जेक्शन आलेले आहेत. तर 50,000चे ऑब्जेक्शन आहेत, आक्षेप, हे प्रत्येक आक्षेपाचं डिटेलमध्ये जसे आपण प्रश्नपत्रिका ज्या आहेत, उत्तरपत्रिका चेक करतो, त्याच पद्धतीने प्रत्येक आक्षेपाला डिटेलमध्ये विस्तारित पद्धतीने चेक करून त्याच्यामध्ये निरसन करून, म्हणजे जर बरोबर असेल तर उमेदवारांना गुण द्यायचे आहेत का काय करायचं आहे, हे डिटेलमध्ये ही प्रक्रिया कार्यवाहीला थोडा जास्त वेळ लागतो. त्यामुळे पहिली उत्तर तालिका ही लगेच जरी येत असली तरी दुसरी उत्तर तालिका, त्यानंतरची जी नॉर्मलायझेशन प्रोसेस आहे यामध्ये 1 ते 1.5, 2 ते 2.5 महिन्याचा वेळ तरी जातोच. त्यामुळे पाहू शकता ही जी उत्तर तालिका आहे, दुसरी उत्तर तालिका ही एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित आहे. ह्या भरती परीक्षेचा जो निकाल आहे म्हणजे दुसरी उत्तर तालिका हे दुसऱ्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. आणि उत्तर तालिकेमध्ये पुन्हा एकदा आक्षेप घेता येणार नाही. म्हणजे पाहू शकता तुमच्या जे उत्तर तालिकेमध्ये जे काही चुकीचे प्रश्न असतील त्याचे 2, 4 किती गुण आहेत, जे प्रश्न शिफ्ट वाईज हे तुम्हाला मिळून जातील आणि त्यानंतरनं ती अंतिम गुण उत्तर तालिका असेल, यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही. आणि त्यानंतरनं पाहू शकता जी अंतिम उत्तर तालिका आहे यानंतरनं नॉर्मलायझेशन करून तुमचे गुण जे आहेत हे गुण अंतिम गुण जाहीर केले जातील. या अगोदर तुम्ही जर BMCची भरती प्रक्रिया पाहू शकता 1846 जागांसाठीची झाली होती. यामध्ये जी उत्तर तालिका आहे, उत्तर तालिका निरीक्षक या संवर्गासाठी सुद्धा 178 जागांसाठी झाली होती. यामध्ये दुसऱ्या उत्तर तालिकेवर पुन्हा आक्षेप घेण्यात आले होते आणि त्यानंतरनं तिसरी उत्तर तालिका जाहीर करून यानंतरनं जी प्रोसेस आहे प्रक्रिया पूर्ण झाली होती. आता सध्या TCS मार्फत ज्या परीक्षा झाली होती पाहू शकता ही परीक्षा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाली होती. BMCची 1846 जागांसाठीची कार्यकारी सहाय्यक, त्याचबरोबर 178 जागांसाठीची निरीक्षक, या दोन्ही पदांचा जो निकाल आहे हे निकाल लावण्याचं काम सध्या सुरू आहे. यानंतर ना TCSच्या ज्या बाकी परीक्षा आहेत त्यांच्यासुद्धा म्हणजे स्टेप बाय स्टेप पाहू शकता. पहिली परीक्षा झाल्याचा निकाल पहिल्यांदा लागेल, त्याच्यानंतर दुसरी म्हणजे याच्यामध्ये पाहू शकता BMCचा पहिला लागेल, त्याच्यानंतर महिला आणि बालविकास विभाग आहे, त्याच्यानंतर ICDS आहे, समाज कल्याण, अशा ज्या परीक्षा पहिल्या झाल्या आहेत त्यांचा निकाल लागेल. आणि हा एप्रिल महिन्याच्या अंतिम आठवड्यापर्यंत अंतिम निकाल हा अपेक्षित आहे महिला आणि बालविकास विभागाच्या 236 जागांसाठीचा. तर यामध्ये डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता, कट ऑफ संदर्भातला व्हिडिओसुद्धा केलेला आहे. अंतिम उत्तर तालिकेनंतरनं तुमचे मार्क्स एक्झॅक्टली तुम्हाला समजतील आणि त्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये कमी जास्त होऊन एक्झॅक्ट स्कोअर तुम्हाला समजेल आणि ह्या अपडेट लवकरच येतील. आणि ह्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.